हिंडतात आणि तो आला या साहेब या साहेब म्हणून त्यांची हांजी हांजी करायची. पण माझ्या शेतकऱ्याच्या पाठीशी कुठलाही मंत्री आतापर्यंत पाठीशी झालेला नाही.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. वडगाव एमआयडीसीचा जाहीर निषेध.
म्हणून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आता हा शेतकरी इथं तिथं
जमीन सोडून देतो आम्ही आणि आमच्या मातीवर सुद्धा पैसे आणून टाकू नका.
ते मेल्यावर पैसे देणार का
आमच्या जमिनी आम्हाला परत द्या ना, घ्यायचं नसेल तर नका घेऊ. पण शेत सातबारावर नावं का कमी केली? त्यावेळेस नुकसान भरपाई द्या आमची आणि आमच्या जमिनी परत करा.
येडी आहे ती ही म्हातारी. म्हातारी काय त्यांना सांगितलं की नुसतं गोळ गुळ खाल्ले आणि गोड होऊन बसले सगळ्याला पकडून. जे तिची जागा सोडून घेतले सगळ्या, कारण दुसऱ्याला मरायला वाटेला आणून बसवले.
तुम्ही? मंत्री खूप ऐकायला आणि बघायला बरं वाटतं. मंत्री मोठा मोठा लवाजमा गाड्या घेऊन यायच्या, गाड्या पाठीमागे यायच्या, त्यांच्या मागे
जाहीर निषेध, जाहीर निषेध. जाहीर निषेध, जाहीर वडगाव एमआयडीसीचा जाहीर निषेध.
सगळेजण इकडे या, इकडे या सगळेजण.
हायवेच्या जमिनी घेऊन शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे शासनाचा.
साधा सुद्धा प्रश्न आहे का?
लुटायचा धंदा चालू केला काय सरकारने?
दोन हजार अकरा पासून जर जमीन दोन हजार पंचवीस जर सरकार ताब्यात आहे आणि दरीचे क्षेत्र म्हणता, लाज कशा वाटलं दरी क्षेत्र म्हणाला?
घ्या म्हणायचं कोण अधिकारी असतील तर जमिनी घेऊन लोकांना वाऱ्यावर सोडल्या शेतकऱ्याचा.
हा, इथं जख मारायची होती ना त्यावेळेस, इथं होतं. सावकार सावकार
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मावेजा नाही, जाहीर निषेध.
त्यानंच तुम्हाला निवडून दिला मंत्री या पदावर. आज तर खुर्चीवर तुम्ही बळीराजामुळे आहो.
बारा वर्ष झालं आमच्यावर अन्याय होता. बस झालं म्हणताय तुम्ही सर. आमचा अन्याय कधी दूर करायचा? तुम्ही नुसतं दहा दिवस पंधरा दिवसाचं पत्र देता आणि जाता निघून. तुमचं काय चालू आहे ना सगळं आमचं घर जळालं इथं, त्याचं कोणी बघायचं? खाली या, वर जावा.
वडगाव एमआयडीसीचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध. शेतकरी या स्वतःच्या जीवाची तगमग करून तुम्हाला सांगतायत, तुम्हाला ह्यांच्या जमिनी घ्यायच्याच नव्हत्या, तर तुम्ही ह्या शेतकऱ्यांना अन्याय असा कशामुळे केला? तुमची इथं जमीन एखादी एक जरी असली का उदय सामंत साहेब, एक एकर जर इथं असती तर तुम्हाला त्याचा कळवळा वाटला असता आणि मग कळलं असतं शेतकऱ्याचं दुःख काय असतंय आणि त्याचं जगणं काय असतंय. मंत्री म्हणून स्वतःला मिरवता तुम्ही, बैठका घेता, बैठकामध्ये सांगता पुढच्या आठवड्यात घेऊ, आताच्या आठवड्यात घेऊ, असा प्रकार तुम्ही शेतकऱ्याला अजून खेळवलाय. कुठवर तुम्ही शेतकऱ्याला छळ लावणार? शिवाजी महाराजांच्या काळामध्ये रयतेच्या काडी दिला, काडीला सुद्धा धक्का लागत नव्हता, पण तुम्ही आज ह्या शेतकऱ्याचं अख्खं जीवन उद्ध्वस्त केलंय. या काळी आई तुम्ही त्यांच्या ताब्यात घेऊन त्या शेतकऱ्याला तुम्ही अन्याय केलाय. कुठवर सांगा उद्रेक सहन करायचा? आज शेतकरी माझा आत्महत्या करण्यासाठी पाठीवर चढलाय. कुठवर तुम्ही उद्रेक कसं करणार की कुठवर तुम्ही त्याची चेष्टा आणि अवहेलना करणार?
मरू द्या, आज बी मरणार आणि उद्या बी मरणार, काय माहिती नाही होईल पुन्हा हे असंच मारायला लागले की लोक आणखी टेन्शन देऊ देऊ टेन्शन देऊन अटॅक यायला लागलाय, अटॅक यायला लागलाय.
तुम्ही आपलं त्या पॉलिटिक्स राजकारणासारखं सांगायला दुसऱ्याला जरा तुम्हाला उचलायचं नाही का? बसा ना तुम्ही.
स्वतःची मारायला की माधुरचोत सरकार झालंय, नुसतं माधुरचोत सरकार झालं.
तुम्हाला होत नाही तर कंट्रोल तर कळवा बरे बाबा, आम्हाला कंट्रोल होत नाही.
ही लोकांची आत्महत्या करून मरायला तरी विचार करणार झाले.
तुम्हाला लेटर घालताना कशासाठी आला होतो?
एक शेतकरी मेला म्हणजे काय झालं? एक शेतकरी नव एक अण्णा हजारेनं लोकपाल विधेयक मंजूर करून घेतलं आणि आमच्या या पाटील साहेबांना अख्खा महाराष्ट्र हरवून सोडला. तसं उद्या जर आम्ही शेतकरी जाग झालं की निश्चितपणे या सरकारला हलविल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे. मी विनंती करून सांगतोय की या शेतकऱ्याचं दुःख तुम्ही हलकं करा, यांची काय मागणी आहे ते पूर्ण करा, अन्यथा झालेल्या या जर काही बरं वाईट झालं तर याला सरकारच्या वतीने राहील. म्हणून मी शेतकरी एम I D C शेतकरी बाधित दत्ता थोरात कळकळीने सांगतोय, सरकारला पुन्हा पुन्हा याची दखल घ्यावी अशी विनंती मी शेत-
दुसऱ्याला सांगायची गरज नाही तुम्हाला.
दादा सारखं.
कशाला तुम्हाला सांगायला उचलायला त्यांनी? तुम्ही त्यांना कशाला सांगायला उचला म्हणून? तुम्ही आता काय सांगितलं? अहो सांगायचं तुम्हाला, उचला ना तुम्ही. तुम्ही कशासाठी आला? तुम्हाला बोलत नाही ह्याचा अर्थ काय बी सांगायचं का? तुम मग जावा ना तुम्ही, तुम्हाला जायचं ना, तुम्हाला जायचं ना, जावा ना. कशाला दोन मिनिटं थांबा, त्यांना उचला, त्यांना उचला सांगा काय तुम्ही जावा ना पुढं.
येऊन दोन मिनिटं थांबा, एक मिनिटं थांबा. त्याला झाडाला बांधा, त्याला न्याय करत नाही तर काय करते तिथं माणसं मरतो बघत नाही ती.
तुम्ही कशाला आला इथं? काय तरी गुरमीसारखं बोलायला येड्यात लागत काढायला तुम्ही.
बांधा त्या साहेबाला झाडाला.
ह्या माणस चार माणसाला म्हणला इथं तुम्ही तुम्ही उचला म्हणून.
चेष्टा लावले पब्लिकची नुसती, दुसरं काय नाही. भाजीपाला केले शेतकऱ्याचं, लाज वाटली नाही? कचऱ्याला किंमत झाली तशी माणसाची किंमत करून ठेवायला लागले. आठ नऊ नऊ दहा दहा वर्ष झाले ही परेशानी रोजची चालू आहे, एक दिवस नाही. पदरची जमीन घेऊन ते घेऊन रुबाब दाखवत बसले सगळे. त्याला कळतंय काय होतंय ते.
आता येईल का ॲम्ब्युलन्स?
माणूस माणसाचं जीव ओळखना झाले तर लोक काय ओळखतील? माणसाची किंमत राहिली नाही कुठंच कुणाला.
नाही नाही, ह्यानं मरू दे, मी ह्याला धावतो काय त्यांच्या आईचा दान आहे एमआयडीसीच्या.
हा, माणूस मरायले तरी किंमत राहिली नाही कुणाला. अटॅक येऊ येऊ मरून गेले आमच्या गावात.
वडगाव सिद्धेश्वर. मी शासनाला असं निवेदन करतो, मी विनंती करतो शासनाला की जवळजवळ आज दहा बारा वर्ष झालं एम I D C साठी जमीन हस्तांतरित हस्तांतरित केलेले आहे. काही लोकांचं पैसे वाटप झालं, काही जणांचं पैसे अजून शासनाने दिले नाहीत. त्याचं कारण काय? पैसे वाटप करायला कुणी सांगितलं, कसं सांगितलं आणि पैसे वाटप कसं करायचं होतं, ह्याच्यात काय भ्रष्टाचार झाला? आज शासन म्हणताय की आम्हाला या दऱ्याखोऱ्याच्या जमिनी नको आहे, त्या तुम्हाला सुपीक आणि एक लेवल जमीन तुम्हाला कुठे मिळणार आहे? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जावा, प्रत्येक एम I D C मी बघतोय दऱ्याखोऱ्यामध्ये आहे. जिथं ज्या शेतकरी जमीन द्यायला तयार नाही तिथं तुम्ही त्या शेतकऱ्यावर गोळ्या गोळ्या चालवता आणि शेतकरी स्वतःहून जमीन द्यायला तयार झालं तर त्यांची हेळसांड लावली. आज जवळजवळ आठ वर्ष झालं तुम्ही यांचा सात बारा उडवून टाकला. ह्यांनी खायचं काय, कष्ट करायचं काय, जगायचं कसं? यांच्या लेकरा बाळाची लग्न आहे, त्यांच्या लेकरा बाळाचं शिक्षण आहे, तुम्ही हिरावून घेतलं. ही सरकार येतं, ती सरकार येतं, ह्याच्या काळखंड खंडामध्ये हे हस्तांतरित झालेले आहे. मग बघणार कोण आमच्याकडं? कोण याचा वाले आहे का नाही? प्रत्येक जणांना जर उडवाउडीची उत्तरं द्यायची, आम्ही नुसतं निवेदन द्यायची, आम्ही उपोषण करायची, आणि आम्ही सरकारला विनंत्या करायच्या, कुठवर करायच्या विनंत्या, जाग येऊ द्या तुम्हाला, जरा कळवळ असू द्या. तुमचीच वाक्य आहे ती की आम्ही शेतकऱ्याचं कैवारी आहोत, आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. आणि मग वाऱ्यावर नाही तर काय केलं? आज आमच्या आठ आठ वर्ष झाले जमिनी लिहून घेतल्या, विमा नाही, अनुदान नाही, ना त्या जमिनीवर आमचा हक्क राहिला. मग कुठवर तुम्ही हस्तांतरण करणार आहात? या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे. एक तर तुम्हाला या जमिनी परत घ्यायचं, जमिनी तुम्हाला हस्तांतरित करायच्या नाही त्या, तर या मोबदला सहित जमिनी शेतकऱ्याला परत करा. अन्यथा जर काय या शेतकऱ्याचं कमी जास्त झालं तर सरकार जबाबदार राहील, उद्योग मंत्री जबाबदार राहतील. इथल्या ज्या ज्या पुढाऱ्यांनी हस्त याच्यात हस्तक्षेप करून या शेतकऱ्यावर न्याय केलाय ती पुढारी जबाबदार राहतील. अरे एका तरी खासदार आमदारांना आमचा प्रश्न उचलून धरायला पाहिजे होता. आज मीडियावाले इथं यायला तयार नाहीत. आमची खंत आम्हाला जाणवते, आमचं दुःख आम्हाला जाणवायला लागलेलं आहे. कुणी आमच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही, तरी शासनाने याची दखल घ्यावी, कळकळीची विनंती आहे म्हणून सांगतोय. शेतकऱ्यातर्फे आज बोलतोय.
मी आज कलेक्टर साहेबांना नि लेखी निवेदन देऊन आम्ही कायद्यानं आंदोलन केलेलं आहे, विषप्राशन केलेलं आहे. मोहन पाटील आणि अण्णा पाटील या दोन शेतकऱ्यांनी एकोणनव्वद हेक्टरचे हे बिल वाटप केलं. हायवेच्या ह्यांना जमिनी दिल्या शेतकऱ्यांनी. आज आठ नऊ वर्ष होऊन गेले, आमचे कुणीही दखल घेत नाही. ह्याच्या आधी आम्ही इथं दावा घेऊन आंदोलन केलं होतं, कलेक्टर ऑफिसला उपोषण केलं पाच दिवस, तरीही आमची कुणी दखल घेत नाही. आमच्या जमिनी अशा फुकट लागल्या, हायवेच्या जमिनी आहेत साहेब आमच्या. एवढा अन्याय केला आमच्यावर.
मागणी काय तुमच्या?
मागणी काय आमच्या, एकतर जमिनी सन्मानानं परत करा, आमचं पीक पीक विमा अनुदान सगळं नुकसान भरपाई द्या, जमिनी परत करा, नाही तर जमिनी घ्या. आणि जमिनी घेताना तुम्ही दोन हजार एकोणीसला जी बिलं काढली त्याच्यानुसार आम्हाला आजच्या व्या- व्याजासहित पैसे द्या, एवढीच मागणी आहे, दुसरं काय नाही.